स्वच्छ भारत अभियानाच्या दशकपूर्ती वर्षानिमित्त आमदार विजय गिरकर यांनी कांदिवली पश्चिम येथे भाजपा वार्ड क्रमांक 21 आयोजित सफाई अभियानमध्ये सहभाग घेतला व डहाणूकरवाडी येथील परिसर स्वच्छ केला. यानिमित्त मुंबई कायम स्वच्छ ठेवणाऱ्या सफाई कामगारांचे आभार व्यक्त केले. याप्रसंगी नगरसेविका ॲडव्होकेट प्रतिभा गिरकर, विजय गवळी, वर्षा पुजारा, बिंदू चौकसी, दाजी रेडकर तसेच सफाई कामगार उपस्थित होते.
या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी पंतप्रधान झाल्यापासून स्वच्छता मोहीम आणि हे सर्व जे जिल्हे असतील, तालुके असतील, शाळा असतील, शौचालय असतील, हे स्वच्छ करावे अशा प्रकारचा त्यांनी आदेश दिला होता. या योजनेला आता 10 वर्ष पूर्ण झालेले आहे आणि हा जो पखवाडा आहे स्वच्छता अभियानाचा, त्यांचा जो जन्मदिन झाला 17 सप्टेंबर रोजी, तिथपासून हा स्वच्छता पखवाडा व विविध उपक्रम त्यांनी करण्यासाठी सांगितले. त्यातलाच भाग म्हणून आज कांदिवली येथे हे सफाई अभियान घेतलं जात आहे. सर्व सफाई कर्मचारी आणि कार्यकर्ते भारतीय जनता पार्टी ते या ठिकाणी सहभागी झाले आहेत आणि हे मोहीम अशीच चालू राहील. केवळ आजच्याच दिवस नाही तर वर्षभर अशा प्रकारचं या विभागामध्ये स्वच्छतेचं काम केलं जाईल अशी मी या ठिकाणी या सर्व लोकांना त्यांनी करावं अशी विनंती करतो. आणि आज गांधीजी जयंती आहे, त्या गांधीजींनी जेव्हा स्वच्छताचा मंत्र दिला होता त्यांना पण मी अभिवादन करतो.
MAHA NEWS 7ची ब्युरो रिपोर्ट.